नमस्कार, मी नऊ सोलापूर रविवारपेठ नऊमध्ये मी इच्छुक आहे. अ, मी श्याम नायक सोलापूरकरचं चेला अबुलीताई मंजेली. माझं नाव रामचंद्र मंजेली आहे. तुर्तीपंथीमध्ये अबुली म्हणतात. मी कुठं बी मा अ, महाराष्ट्रामध्ये शेताचं कामं केलेत, रोजगारीचं कामं केलेत, कामगारचं कामं केलेत. अजितदादा एक नंबर काम केलेत म्हणून अजितदादा पक्षामध्येच आज आलो मी.
काय अपेक्षा आहेत तुमच्या पक्षाकडून आणि तुम्ही काय नक्की अ, निवडणुकीमध्ये मुद्दे घेऊन सामोरं जाता निवडणुकीला?
माझा तुर तुरत्या पंथ्यांना बी नाही पाहिजे, तुरत्या पंथ्यांना गोरगरिबांना नाही पाहिजे.
अ, आता जेंट्स जेंट्साला निवडून दिलो आम्ही, जेंट्स काय काम केलं नाही. लेडीजला निवडून आण आणून आणलो मी एवढंपर्यंत, लेडीज बी कामं केलं नाही. आज तृतीयपंथी आहे मी. मला काय खायला प्यायला पैसा सोना साड्या भरपूर आहेत, पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादीमध्ये उतरलेला आहे. माझं न्याय करावं अजितदादांनी, शंभर टक्के मला न्याय करावं, मला तिकीट द्यावं, मी लढायला तयार आहे.
निवडून येण्याची शक्यता तुमची आहे का आणि तुमच्या मागे मतदार किती अ, येऊ शकतो? कशा पद्धतीचे कामं तुम्ही आजपर्यंत केलेले आहेत?
म- भरपूर केलेलं आहे मी कामं. रा- हे लॉकडाऊनमध्ये जरा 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 जराला विचारलं गोरगरिबांना, तुम्हाला काय लागतं काय नाही म्हणून. गोरगरिबांना भरपूर नाही केलो मी तृतीयपंथी असून. ते आमदार किती आमदार लोक होतं, किती नगरसेवक होतं, त्यांच्याकडे मी किती जणांना घेऊन गेला तर कोण बी म्हणलेत, हे आम्ही पैसे देऊन निवडून आ- निवडून आलो आम्ही, आम्हाला तर तुम्ही फुकट घातलं नाही, आम्ही पैसे दिलो तुम्हाला हजार दोन हजार पाचशे रुपये, आम्ही कशाला देऊ म्हणून असं म्हणलेत. आमदार लोक बी म्हणलेत, नगर नगरसेवक लोक बी म्हणलेत. ते त्यांच्या इर्सवरच मी आज उभारलेला आहे. गोरगरिबाला चांगलं करायचं माझा तडा आहे, अजून चांगलं करणार आहे. मी येताना घेऊन आला नाही, जाताना घेऊन गेला नाही, घेऊन जात नाही, पण गोरगरिबाचं चांगलं करणार आहे मी.
पण तुमच्या तृतीय समाजाकडून, प्रत्येक पंथीय समाजाकडून तुम्हाला सपोर्ट आहे का या गोष्टीसाठी?
भरपूर आहे. माझं गुरु आलेत ना, या की दादा, यापरी काय बी लक्ष देण्यात. मी फोनवर फोन करालो, ते ऑफिसमध्ये बी गेलो, मला काही लक्ष देण्यात, चांगलं चांगल्याला लक्ष देण्यात, माझं तृतीयपंथीला का लक्ष देते त्यांनी.
अजितदादा न्याय देतील असं वाटतंय का?
शंभर टक्के नाही देते. मी इस्टेटला राष्ट्रवादीमध्येच परवीस केलो, आता बी परवीस अजित दादाकडेच गेलो, शंभर टक्के मला नाही देते त्यांनी.
आज सोनं भरपूर घालून आलंय, किती सोनं घालून आलात तुम्ही आणि काय
सो सोनं मग आमच्याकडे सोनं, मी सोनं घालायलाच पाहिजे की.
किती सोनं घातले तुम्ही?
भरपूर घातलं,
<laughs>
भाजपनं भाजपनं न्याय नाही दिला म्हणून अजितदादांकडे आला, अजितदादांकडे न्याय नाही मिळाला तो कोणाकडे जाणार आहे?
पंच्याहत्तर तोळा. कुठं बी जात नाही, अजित दादाला धरूनच राहतो.
ओके.
जान.
आज या ठिकाणी Solapur महानगरपालिकेच्या अनुषंगाने इच्छुक म्हणून उमेदवारीचा अर्ज तृतीयपंथीचे या Solapur शहरामध्ये नेतृत्व करणारे आमची अबोली अक्का या Solapur शहरामध्ये तृतीयपंथासाठी काम करतात, गोरगरीब मायबाप जनतेसाठी काम करतात. त्यांना देखील मोठ्या अपेक्षा आहेत की त्यांचं काम येणाऱ्या काळामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारांच्या माध्यमातून होऊ शकतं असा विश्वास देखील तुम्ही समोर बघताय. सगळे तृतीयपंथी इथं आलेले आहेत. त्या तृतीयपंथींना देखील अजितदादांच्या कामांची भुरळ पडलेली आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोरगरीब सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम आतापर्यंत करत आलेले आहे. लाडकी बहीण योजना योजनेसारखी एक सक्षम योजना या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या माध्यमातून लाभली गेली. आज त्याच अनुषंगाने हे सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोलापूर महानगरपालिकेच्या मुलाखती संदर्भात उमेदवारी मिळावी म्हणून आज या ठिकाणी अबोली अक्का या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक आहेत. मी त्यांचा मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा एक अध्यक्ष म्हणून मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो.
आहे तर वार्डामधून मी सर्व काही कामं केलेले आहेत. नळ नळाची कामं केलेले आहेत, पाणी ज्यांना येत नाही, गटर साफ, परत ड्रेनेज लाय लाईट आणि संजय गांधी श्रावणबाळ ह्या सर्व कामं केलेले आहेत. आणि इथून पुढं पण मी काम करतच आहे, करणारच मी काम. भरपूर कामं काही केलेले आहेत संजय गांधी श्रावणबाळचे आणि बिगारी कामं.
ताई, किती वर्षापासून आपण कामं करत आहे?
मी ते पंचवीस ते तीस वर्षापासून मी काम करत आहे समाजसेवा.
आणि याच्या पुढे काय तुमचं म्हणजे ठरलं ठरवलं आहे का की राष्ट्रवादीने जर तिकीट दिलं नाही दिलं तर कसं करणार?
हे हो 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 अजून पुढे मी कामं करत राहणार. गोरगरिबांची सर्व काही कामं पूर्ण मी कामं कामं करत राहणार.
मी ज्ञानेश्वरी स्वामी आहे आणि माझा प्रभाग अकरा आणि बारा आहे. मी पंचवीस वर्षापासून इथं कार्य करते आहे आणि सगळे लोकांचे, गरीब लोकांचे मी सगळे प्रश्नाचे म्हणजे त्यांचं काम करत आहे. अनेक प्रकारचे अनुदान दिलं आहे शासनाचे त्यांचे. काय लोकांचे मला समाज सेवा करायचं आहे आणि जे पक्षाकडून मला सीट भेटलं नाही तरी सुद्धा मी कार्य करत राहील. लोकांचे जे काही प्रश्न आहेत त्याचे मी निवारणा करत राहील.
नमस्कार, मी विवेक राजकुमार खरटमल, अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट इथून प्रभाग क्रमांक सोळा अ साठी इच्छुक म्हणून उमेदवारी मी दाखल केली होती. आज मुलाखतीसाठी म्हणून बोलवलं होतं. मुलाखत अ, अध्यक्षांनी आणि सर्व अ, समन्वय समितीने अ, खूपच चांगल्यारीत्या अ, मुलाखत त्यांनी घेतलेली आहे. आणि यापूर्वी दोन हजार सातला स्वीकृत नगरसेवक आणि दोन हजार बाराला एकदा निवडून प्रभाग क्रमांक चव्वेचाळीसमधून निवडून आलो होतो. असा दहा वर्षाचा महापालिकेचा अनुभव आहे. त्या आधीपासून अ, युवक काँग्रेसचं उपाध्यक्षपद आणि बरेच काही राजकीय सामाजिक ॲक्टिव्हिटीमध्ये अ, नेहमीच मी सहभागी असतो. तर अ, यावेळेलाही दोन हजार सव्वीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कम करायचा आहे. सुधीर खरटमल साहेबांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. आम्ही कार्यकर्ते त्यांच्याकडे बघून अ, पुनश्च एकदा महापालिका गाजवायची आहे म्हणून अ, यावेळेला इलेक्शन लढायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि अ, जे काही प्रभागामध्ये अडचणी असतील त्या सर्व सो सोडवण्याकरता आपला माणूस म्हणून लोक नक्कीच माझा विचार करतील आणि मला भरघोस मताने निवडून देतील ही अपेक्षा आहे मला.
आपण महापालिकेत येण्यासाठी काय काय तयारी केली आहे निवडणुकीची?
महापालिकेत येण्यासाठी म्हणून मी आता जे काही प्रभाग क्रमांक सोळामधील जे काही लोक आहेत, म्हणजे मतदार आहेत, ते पहिल्यापासूनही टचमध्ये आहेत. पहिल्यापासूनही त्यांच्या मी असं नाही की मी दोन हजार सतराला एकदा माझा गॅप पडला होता, दोन हजार सतराला काही वैयक्तिक कामांमुळे म्हणून मी दोन हजार सतराला उभारलो नव्हतो. पण प्रभागातील प्रभाग क्रमांक चव्वेचाळीस मधील जी कोण लोक होती, मतदार होते, ते मतदार म्हणून नाही तर ते दरवेळेलाच माझे एक घरचे सदस्य म्हणा किंवा एक मित्र म्हणा या नाते ते दरवेळेला माझ्या टचमध्ये आहेत. त्यांनी देखील मला बरंच फोर्स केलं होतं की नाही मेंबरशिप, तुम्ही यावेळेला पुन्हा एकदा तुम्ही विचार करा आणि तुम्ही इलेक्शनला उभा राहा. त्यामुळे म्हणून यावेळेला पुनश्च एकदा लढायचं आहे म्हणून ठरवलेलं आहे.